नाही यार, ही हीच दिसतंय त्या आणि पलीकडलं सूर्याच आहे.
अरे हो ना, हे मग हे बांधाला बांधे म्हणून.
बांधाला म्हणताय जुळलंय ह्यांचं.
हा, मी तेच म्हणलं काय जुळलं. आणि याच्या आधी कसा पोरी आणत होता मग ह्यो?
आ, काय कळा ना हो, तो कुठून आणतोय, काय करतोय, काय दिसेना बाबा.
त्याला काहीतरी टेक्निक आहे त्याच्याकडे नक्की. सांगा तर नाही.
का मौनी घालतोय काय का घेऊ ना चल.
घेऊ बाजूला घेऊ एक दिवशी त्याला.
तुझ्याशिवाय मला करमतच नाही.
खरं का?
त्या पोलांना मी कसं तरी सांगितलं की म्हणलं कोणाला इकडे येऊन नका देऊ, कारण आपण ना जॉलीत आलोय, गावलं बिवलं तर लय ग हानत्यान, लालच घालत्यान.
हा.
त्या माझा काय ऐकलंय आणि मी सांगतोय तसं ऐक, कारण कसं आहे ना, मला तुझ्याशिवाय लावतच नाही.
आणि ते पोरांनी ऐकलं का तुझं? हम्म.
आणि माझ्या मोबाईलला ना तुझा डीपी आहे ना, लातभर पप्प्या घेत बस.
हम्म. हा. काय?
हा,
डीपी बदले बाबा, कोण बघितलं तर काय म्हणेल?
कोण बघतंय तेव्हा मीच बघतो लातभर.
जाऊ दे बरं.
ती जाऊ दे, कसं वाटतंय आमचं कणीस एकदा खाताना सारखं आमच्या जवळीत येत ना.
मी खाल्लंच नाही अजून.
कणीस ना कणसाचा ना होलटा म्हणतो, होलटा वाजायला लागतो कणीस, असलं गोल लागतं ना काय सांगाय नको. पण तुझा हात हातात दिला ना बोलच वाटतं मग, कारण तुझा हात इतका मऊ आणि माझा खरं बोला का माझ्या यावले माझ्या प्रेमात पडली काय माहित, इतकं चांगलं पाखरू तुझ्या प्रेमात पडलं तर म्हणून तर इथं आलोय ना.
तू नाही पडलं का माझ्या प्रेमात?
ती जाऊ दे, बोले चाललंय ना तुझ्या गावात, मला तुझी लय आठवण येते.
तू याच्यासाठी बोलवलंय का मला? बरं चाललंय ना तुझ्या गावात, यासाठी बोलवलं का इथं?
मग आता काय करायचं तूच सांग,
मी काय सांगू?
तू सांग की. सांग ना ते असं असं पिल्लू सांग की.
मी काय सांगू आता?
आता चल तिकडे पलीकडे चल, मीच सांगतो चल.
कुठं?
चल आत. आत.
<laughs> ए थांब.
आईली कुठे गेले गाड्या? एवढा वेळ झाला अजून आलं नाही. शायला पोरं का पळाली? ऐ काय रे, चल बाय चल. काय करीत होता ए शेंडे आतमध्ये? होय हा, काय करीत होता?
कुठं काय
काय काय काय काय करीत होता आतमध्ये? हा काय काय करीत होता?
कुठं काय गेलतो फक्त, कुठं काय
काय काय करीत होता आतमध्ये? हा काय करतो? ए काय करत होता आतमध्ये तुम्ही?
काय नाही,
हा अरे इकडे गप्पा मारायचं राहणार तुम्ही, गप्पा मारायचं तुम्ही.
तिला इसलं की तिच्या मर्जीने आलती, मी आणली होय तिला.
उलट बोलतो होय इकडे तू. काय गे हा, तुला अक्कल नाही का होय?
आ अहो नका, मा- मी काहीच नाही केलं,
कळत नाही तुला? काय नाही केलं मग काय करत होता तुम्ही तिकडं?
बसली होती फक्त मी.
कशासाठी? याच्यासाठी राहणार होती का तू? ही काम आहेत का तुला राहणार? होय काम द्यायची सोडून हे असल्या का तोंड्या बरोबर कशाला आली इकडं? हा मी म्हणतोय घरी राहण्यात गेली, उन्हात तानाची कामं करत असेल आणि हे उद्योग करते का तू? होय तुला पण थोडीफार लाज बीज आहे का नाही? होय रे, होय टोन घे.
तुमच्याच बायकोला तुम्हाला समला येत नाही म्हणून माझ्या बरोबर ही याच्यात आली होय.
हे बघ काय बोलला बघ तू, काय बोलला, काय बोलला बघितलं का?
अहो माझी नाही
काय बोल
तुझ्यामुळे काय बोलला?
काय चूक.
काय नाही चूक तुझी. हा हे उद्योग करते तू इथं? काय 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 करीत होती इथं तू?
अहो तर ऐकून तर घ्या माझं, मी काय म्हणते, मारू नका बरं तुम्ही मला.
काय मारू नका मग काय काय करत होती इथं?
अहो तुमचा काही गैरसमज झालेला आहे.
गैरसमज?
हा अहो आम्ही ते ते- ते ज्वारी बघत होते किती झालं किती नाही म्हणून.
कसला गैरसमज? आणि ह्याला नाही कळतं का जवारीतलं? हा ह्यो सांगायला आला का तुला?
अहो तसं अहो तसं नाही, आम्ही बघत होतो, तो म्हणे बघा आम्ही असं खत दिलं ते दिलं त्याच्या.
काय बघत आता सगळं कळतंय मला. आणि अरे ती पोरं कोण होती? पोरं का पळाली ती?
ती कोण होती? मित्र होती माझी,
मित्र होते ना, हिथं काय करत होते मित्र तुझे? होय
त्यांना वहिनीला दाखवाय आणलेलं मी.
काय वय वहिनींना दाखवायला, वहिनी वहिनींना दाखवायला काय दाखवायला आणलं होतं मग?
वहिनीला नाही, ती ज्वाली ना गावात आले, ती गावात काढाय आलतो आम्ही शेल्डनला तुमच्या.
गावात काढायला आलता? हा जीन्स पॅन्ट घालून तुझा जोडीदार गावात काढाय येतात का इकडे? होय रे लाजा पळा का रे जरा, लाजा पळा का. आणि तू, तुला पण अक्कल आहे का? होय
अहो तुमचं गैरसमज म्हणले ना मी तुम्हाला.
गैरसमज होतो तू तर ना पहिले निघ घरी, चल चल निघ घरी. तुला तर नंतर बघतो मी, याला पहिला घेऊ दे मला.
अयो अयो
कोण कोण जोडीदार आहे तुझे ते? कुठले होते जोडीदार? हा
वामे बाबे आणि त्याचं नाव येत नाही कोण.
हो अरे जोडीदाराची नाव नाही माहिती नाही तर हे उद्योग करायला येतं का तुम्ही? हा चल तुझ्या बापाकडे चल, तुझ्या आई बापाकडे चल, चल पाहिला बापाकडे नाही, इथं परत दिसला बी नाही पाहिजे तुम्हाला, कळलं का?
असं आव नको बाप बाप नाही दिसत परत नाही दिसत.
आणि परत जर दिसला ना इथंच गाडून टाकीन तुला. काय वावरत येतंय, चल.
हा.